ऐका 10 सुविचार. स्वप्न पहा, विश्वास ठेवा, प्रयत्न करा, अपयशातून शिका आणि यश तुमचं होईल. हे जीवनाचं खरं सूत्र. आयुष्य हे वेळेवर अवलंबून असतं. योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यास यश हमखास मिळते. संयम ठेवा, प्रयत्न करा. दुसऱ्याशी तुलना करू नका. स्वतःची प्रगती स्वतःशी मोजा, कारण प्रत्येकाची वाटचाल वेगळी असते. कधीही हार मानू नका, कारण शेवटचा प्रयत्न कधी यशस्वी ठरतो यावर विश्वास ठेवा. आयुष्यात छोटी छोटी गोष्टी मोठा बदल घडवू शकते, म्हणून प्रत्येक क्षणाची किंमत ओळखा आणि जगा. समस्या ही यशाची पहिली पायरी आहे. तिला घाबरू नका, तिच्यावर मात करा आणि पुढे चला. नेहमी सकारात्मक राहा, कारण सकारात्मक विचार ही यशाची खरी किल्ली आहे. मन जिंकलं की जग जिंकलं. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण आत्मविश्वासाशिवाय कोणतीही उंची गाठता येत नाही. यशासाठी मनाने खंबीर बना. दुसऱ्यांच्या चूक शोधण्यापेक्षा स्वतःमध्ये सुधारणा करणे अधिक फलदायी असते. बदल स्वतःपासूनच सुरू होतो. ध्येय निश्चित असेल तर रस्ता आपोआप सापडतो. फक्त चालण्याची तयारी ठेवा पाहिजे. चालण्याची तयारी पाहिजे. यश तुमचंच होईल. धन्यवाद. कसे वाटले सुविचार नक्की कळवा.